थांबे शब्द मुखावाटे बाहेर पडले. कोणाला आपण?
शरपती अजिंगडचा राज राजेश्वर शरपती म्हणतात तोच मी.
इथं येण्याचं प्रयोजन?
कर्णावचन क्रिया कधी घडत नाही आणि एका हातानं टाळीपोळी वाजविली जात नाही. धावा वाचवा आतस्वर ऐकले, एका असहाय्य अबलेला आपण जीवे मारण्याचा प्रयत्न करत होता. काय कोण आपण?
कुंभकोण्या समाजा देहाला समजत.
मग कोणी कोण कुणाची राहतेच कुठे?
मंदोदरीची मानस कन्या भक्ती तेजापासून जिचा जन्म झाला तीच कुंभकोण्या समाजा देहाला.
मंदोदरी म्हणजे लंकाधीश रावण याची धर्मपत्नी आणि त्या मंदोदरीची मानस कन्या म्हणजेच रावणाची, ज्याला या विश्वाच्या पाठीवर दशानन म्हटलं गेलं, ज्यानं स्वतःच्या आतड्याचं तंतुवाद्य करून शिवशंकराला प्रसन्न करून घेतलं, या विश्वाच्या पाठीवर नवग्रहाची ज्यानं पायरी केली, जो वेद वक्ता वेद श्रोता ब्राह्मण म्हणून या विश्वात ज्यानं ख्याती कीर्ती मिळविली, त्या ब्राह्मणाची कन्या मानस का असेना, काय माहिती, कन्या असो वा पुत्र असो, मानस असू द्या वा जन्माला आलेली असू द्या, प्रत्येकाला कुळ आणि बापाचंच लागतं.
निश्चितच.
मग निश्चितच तू ब्राह्मण कुलात जन्माला आलीस, मग ब्राह्मणाने हिंसा केव्हापासून सुरू केली?
ए शरवती, मानी मनाची इच्छा परिपूर्ण करण्यासाठी, जो उदात्त हेतू साध्य करण्यासाठी या मृत्यूलोकाच्या ठिकाणी माझी पावलं वळली.
काय असा कोणता हेतू?
एकच, जे जे कृष्ण भक्त आहेत त्या कृष्ण भक्तांचा शेवट करणं हेच मला क्रमप्राप्त आहे.
कृष्ण भक्ताने असा कोणता अपराध आपला केला?
माझ्या पित्याचा शेवट त्या प्रभू रामचंद्रानं केला. कपटाचं आचरण करून माझ्या पित्याचा वध झाला.
हे कुंभकोणी लंकाधीश रावणाचा शेवट प्रभू रामचंद्राने केला, यात रामाचं काही चुकलं का? अगं मला सांग, एखाद्याने आपल्या बायकोला पळून दिलं तर त्यानं स्वस्थ बसावं की बायकोच्या मुक्ततेसाठी प्रयत्न करावे?
तुझ्या मते ते योग्य असेल, पण माझ्या मातेची आज्ञा शिरसावन्य मानून या मृत्यूलोकाच्या ठिकाणी माझे पाऊल वळली.
म्हणजे या विश्वाच्या पाठीवर कुणी कुणाचा वैरी नाही, प्रत्येक जण स्वतःच स्वतःचा वैरी आहे. नात्यानं तुझा काका विभीषण यानं घरचा भेदी झाला म्हणूनच तुझा बाप मेला, यात रामाचा दोष नाही. शब्दानं शब्द वाढेल, रूपांतर संघर्षात होईल, संभवना आणि विटंबना याचा प्रमाद इथं होऊ नये अशी माझी जिज्ञासा आहे. म्हणून एक राजमाची विनंती, या बलाचं चरण धर, मरण चुकव आणि
मुळीच नाही जाईन, पण केव्हा? यावेळी माझ्या समोर व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचा शेवट करेन, त्याच वेळी ही कुंभकोणी पुन्हा क्षमा जाईल.
शरपती कुणी वक्तव्याचा भोगता नव्हे, मूर्तिमंत कृतीचा शास्ता.
वाऱ्यावर वार करून आम्ही कधी वादळ उठवलेलं नाही. समुद्राला पलिता लावून अग्नी लावण्याचा मनात नाही. शरपती कधी सीतावरून स्वर्ग गाठत नाही. ज्याप्रमाणे बोलतो त्याप्रमाणे वागतो.
शरवती, बोलताना बोल सोपे वाटतात, कृती दांडे कठीण जातात. याचा पूर्णपणे विचार कर.
मग पत्करेला मार्ग उचित उचित मार्ग सुजना, उचित मार्ग सुजना, उचित मार्ग सुजना. व्यर्थ काम
कट मारशील.
व्यर्थ काम व्यर्थ काम व्यर्थ काम मार्ग सुजना, उचित मार्ग सुजना, उचित मार्ग सुजना. श्री धरोनी मानपमाना, श्री धरोनी, श्री धरोनी, श्री धरोनी मानपमाना, मानपमाना, मानपमाना.
शिल्लक ठेवणार नाही.
आळविता का विनाश झाला, आळविता का, आळविता का, आळविता का विनाश झाला. जना मार्ग सुजना, उचित मार्ग सुजना, उचित मार्ग सुजना. व्यर्थ काम व्यर्थ काम व्यर्थ काम व्यर्थ काम. जना मार्ग सुजना, उचित मार्ग सुजना, उचित मार्ग सुजना. श्री धरोनी मानपमाना, श्री धरोनी, श्री धरोनी, श्री धरोनी मानपमाना, मानपमाना, मानपमाना.
तुला सोडणार नाही.
आळविता का विनाश झाला, आळविता का, आळविता का, आळविता का विनाश झाला. जना मार्ग सुजना, उचित मार्ग सुजना, उचित मार्ग.
येणार.
अशी पाखरे येती आणि तू तिथे मुली जाती. अशी पाखरे येती आणि तू तिथे मुली जाती. दोन दिशाची रंगत संगत, दोन दिशाची रंगत संगत, दोन दिशाची ना पाखरे येती.
काय होतंय काय तुला? नाचतेस?
चंद्र मोहळा पहिला पहिला, चंद्र मोहळा पहिला पहिला, झाला मागे उभा राहिला. जगाला जुनी जाय उधळुनी, जगाला जुनी जाय उधळुनी, काळोखाच्या राती अशी पाखरे येती आणि जाती.
सावधान.
मरणाच्या भीतीनं.
हे कुंभकोणी मरणाच्या भीतीने थांबलेलं नाही, कारण जन्माला आला तो एक ना एक दिवस मरणार आहे.
मग?
मरणासारखं दुसरं सत्य या विश्वाच्या पाठीवर होऊ शकत नाही. युद्ध का थांबविलं? कारण तुला ती कमेंट झाले ती पराक्रमाची. पण एक गोष्ट ध्यानी ठेव, या विश्वाच्या पाठीवर शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ हे मी तुला पटवून देणार. याच्यासाठी धूम्रास्त्राची प्रेरणा सोडत राम.
वारे शरपती, युद्धाला पृष्ठभाग देऊन पळून गेलास. जाऊन जाऊन जाणार कुठं? जिथं जाशील तिथं ही कुंभकोणी.